नमस्कार. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आजचे पंचांग कथन आपण बघणार आहोत. त्यापूर्वी पंचांग म्हणजे काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या पाच अंगांची माहिती ज्यामध्ये असते त्याला पंचांग असे म्हणतात. संपूर्ण माहिती जाणून घेता घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या पंचांगाकडे. शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, शुक्ल पक्ष, तिथी पौर्णिमा, स्वाती नक्षत्र, वरिया योग, विष्टीकरण. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटं, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चार मिनिटं. चंद्र राशी तुला. आज बुद्ध पौर्णिमा आहे. तसेच आज वैशाख स्नानास समाप्ती होत आहे. शुभकार्यांसाठी आजचा दिवस वर्ज्य आहे. आपणा सर्वांचे शुभ संकल्प सिद्धीस जावो. शुभम भवतु.